सोलापूर भविष्य निर्वाह निधी कार्यालयात येणाऱ्या खासगी दलालांवर कारवाई करा अन्यथा महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा व मागण्याचे निवेदन विभागीय आयुक्त श्री पुरुषोत्तम मीना यांना कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली विडी कामगाराच्या शिष्टमंडळांनी दिले जय महाराष्ट्रातील भविष्य निर्वाह निधी कार्यालयाचे विभागीय आयुक्त श्री मीना साहेब यांना आज निवेदन देण्यात आलं की गेल्या अनेक वर्षापासून महिला विडी कामगारांच्या पी एफ बाबतीत पेन्शन बाबतीत आणि भविष्य निर्वाह निधीच्या कोणत्याही कार्यामध्ये फसवणूक को होत आहे ही फसवणूक पी एफ कार्यालयातील कर्मचाऱ्या संघट कर्मचाऱ्याबरोबर खाजगी दलाल संगनमत करून ही फसवणूक करत आहेत अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे यामध्ये सर्व फसवणूक करणाऱ्या बहुतेक दलालांचं नावं देखील त्या ठिकाणी दिले त्या माध्यमातून चौकशी करा गेल्या अनेक वर्षापासून या बाबतीत आमचा लाडा सुरू आहे मधल्या काळामध्ये थोडं बहुत या दलांचं फसवणूक बंद झाली होती परंतु परत एकदा बीडी कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून बीडी कंपनीच्या ब्रँचमधील कर्मचाऱ्यांच्या संगणमताने दलाल लोक सर्व मिळून त्या पी एफ कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना हत्याशी धरून आमच्या गरीब महिला विडी कामगारांना पसून करीत आहेत तर या बाबतीमध्ये आपण कारवाई करा शोध लावा अशा प्रकारचं निवेदन दिलं सुरुवातीला साहेबांचा आमचा समाज गैरसमज बाबतीमध्ये थोडं बहुत वादावाद झाला पण नंतर साहेबांनी आमचं आम्हाला समजावून घेऊन या बाबतीमध्ये लवकरात लवकर सत्तावीस जून रोजी एक महामेळावा आहे त्या मेळाम्या महामेळाव्याला बीडी कामगार कामगार संघटना आणि बीडी उद्योग संघाला देखील बोलवून या मे महामेळाव्यामध्ये आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत आणि बीडी कामगारांना त्या ठिकाणी आम्ही समजावून सांगणार आहे जागृती करणार आहोत अशा सुद्धा माहिती आम्हाला दिलेली आहे आणि त्या कार्यक्रमाला आम्हालासुद्धा इन्व्हेटेर इन्व्हिटेशन करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे एकूणच या बीडी मालकांचं कन्सन्टन्ट जे असेल त्याचबरोबर दलाल लोक जे असेल त्यांचं लुटण्याचा धंदा बंद झाला पाहिजे गरीब कामगाराचं फसवणूक थांबलं पाहिजे आणि सरकार काम सरकारी पैशाचा विनियोग गरिबासाठी झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आमची होती त्याच त्यांनी मान्यता दिलेल्या आहेत आणि या बाबतीमध्ये जर त्यांनी के, या कुठलाही निर्णय नाही घेतला कारवाई नाही केली का थांबविली ते पासून नाही थांबविली तर आम्ही पी एफ कार्यालयासमोर तीव्र आंदोलन म्हणण्यापेक्षा आमरण उपोषण बसण्याचा निर्णय देखील या ठिकाणी जाहीर करतो जय हिंद जय महाराष्ट्र